ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. आज संगमनेर तालुक्यामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली. मोसमातील पहिलाच पाऊस अनेक ठिकाणी चांगलाच कोसळला. सकाळपासूनच हवेमध्ये उष्णता असल्यामुळं नागरिक उकाड्यानं हैराण झाले होते. आज दुपारी अचानक पावसानं हजेरी लावली आणि वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला. अनेक ठिकाणी गाराही पडल्यात. काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. तर संगमनेर शहरामध्ये अचानक आलेल्या पावसामुळं गटारी तुंबून सर्व पाणी रस्त्यावर आलं होतं. बसस्थानकासमोर जवळपास गुडघाभर पाण्यातून नागरिकांना प्रवास करावा लागला. अनेकांची वाहनं बंद पडली, तर अनेकांना आपल्या दुचाकी लोटत घेऊन जाव्या लागल्या. सध्या नगरपरिषदेमध्ये प्रशासकीय राज आहे. पावसाळ्यापूर्वी शहरातील गटारी साफ होणं गरजेचं होतं, मात्र तशा उपाययोजना होताना दिसत नाहीयेत आणि यामुळेच पहिल्याच पावसामध्ये संगमनेरचा प्रशासनाचा कारभार चव्हाट्यावर आलाय. नागरिकांना गुडघाभर पाण्यातून प्रवास करावा लागला. शहरातील अनेक भागामध्ये पाणी साचलं होतं, तर तालुक्यातही अनेक ठिकाणी ओढे नाले वाहिल्याचं पाहायला मिळालं. पहिलाच पाऊस एवढा दमदार झाल्यामुळं यंदा चांगला पाऊस होईल अशी शक्यता शेतकरी वर्तवत आहेत. गेल्या वर्षी म्हणावा तसा पाऊस झाला नाही, त्यामुळं शेतकऱ्यांना पाणीटंचाईचा सामना करावा लागला. पाण्याअभावी अनेक पिकं वाळून गेली, तर अनेक गावांना पिण्यासाठी पाणी देखील उपलब्ध नव्हतं. त्यातच यंदा गरमीही भरपूर जाणवली. यंदा भरपूर पाऊस होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, तर मोसमातील पहिल्याच पावसामुळं शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्यात. तालुक्यातील पश्चिम भागामध्ये आज जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. काही ठिकाणी झाडं पडली आहेत, अनेक ठिकाणी विजेचे खांबही पडलेत, तर काहींच्या शेतांमध्ये पाणीच पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.